हाय गाईज, आज आपण आगळी वेगळी डिश बनवूया. आज काय बनवायचं आहे ओळखा पाहू. मस्त डिश आहे, तुम्ही नक्की आज करा. हे बघा, आज आहे कारल्याचं भरीत. हे बघा गाईज, आज कारल्याचं भरीत खूप मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा हा, आवर्जून बघा. हे बघा, लसूण, शेंगदाण्याचा कूट, मिरची, बेसन, सुकं खोबरं आणि मीठ. थोडी हळद, थोडा गरम मसाला, धना पावडर, हे जिरं, मी तर गाईज तुम्ही रेसिपी बघत राहा शेवटपर्यंत, तुम्हाला समजेल कशी बनवलेली आहे ती. तुम्ही पण करून खा, कारण का कारली चांगली आहेत शरीराला आपल्या. थोडंफार तरी कडू आपल्या शरीरात गेलं पाहिजे, है ना भाई? बराबर क्या भाई समझा? थोड़ा तो अपने पोटा के अंदर कडू कडू जाना पाहिजे, तो कैसा बरं बरं लगणार. तो हिंदी भाई साहब कोई देख रहे हैं तो मुझे माफ कर दो, मला हिंदी बराबर येत आते नहीं. ये देखो आता ये देखो आता ये कारलेमध्ये भरेंगा. हे कारली पण पूर्ण हे काटे असतात ना, ते पूर्ण काढलेले आहेत. त्याला आवाज खूप येणार, कारण खिडक्या वगैरे कशा आमच्या ओपन पण असतात आणि आजूबाजूला आवाज येतो, कारण इथे खूप लोक गोंगाट घालत असतात, त्यामुळे खूप आवाज येतो. मग हे बघा गाईस, अशा मस्त सर्व कारली अशी भरून घ्यायची. हे बघा. हे बघा, जेवढं सारण मी घेतलेलं ना सगळं सारण भरलं, पूर्ण भरलं. हे बघा, याच्यात थोडं कमी आहे, याच्यात भरते. पण शेंगदाण्याचा कूट वापरल्यामुळे ना ही रेसिपी खूप खूप छान लागणार आहे. तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा, ट्राय करा तुम्ही एकदा तरी माझ्या पद्धतीने. जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. तुम्ही रेसिपी बघता आणि पुढे सरकता, सबस्क्राईब करत नाही. हे बघा, तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर अगोदर मी ही फक्त भाजून घेणार आहे. हे बघा, ही कारली फक्त मी थोडीशी भाजून घेणार आहे. हे बघा गाईज, हे आता गरम झालेली आहे, थोडीफार शिजली. बघा, याच्यात तेल टाकलं. टोमॅटो.
हे बघा, थोडी कस्तुरी मेथी, थोडी कस्तुरी मेथी टाकली. टोमॅटो ना मऊ असं शिजून द्यायचा. हे बघा, टोमॅटो मऊ झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये ही कारले टाकते. कारले टाकले.